बोला बोला,
हो,
तुम्हीच बोला ना. काल
मला काहीच माहीत नाही, मी झोपून होतो, आताशी उठलो.
हां काल बरंच गोंधळ झाला, सगळ्या अ, घोषणाबाजी झाली सगळ्यांना
मला आणखीन सुचत नाही काही. कुठं?
वडीगोद्री फाट्यावर काल रस्ता अडवला म्हणून बरेच बाचाबाची त्या ठिकाणी झाली.
वडीगोद्रीच्या.
हा, मग आता रस्ता अडवल्यावर होणारच ना.
घोषणाबाजी पण सुरू झालेली आहे.
हो, होणारच ना. असं काय करता? आम्ही कधी वाटत जात नाहीत कोणाच्या. तेरा महिने झाला आम्ही लपून चालल्यासारखं चालतो. आम्ही अंगावर जात नाही. तुम्ही फुकट भांडण विकत घेणार. आमच्यामुळं तुमच्या आरक्षणात धक्का लागत नाही तरी तुम्ही भांडण विकत घेणार. आम्ही कोणाचं नाव थुकतो का? मग तुम्ही बळच कोण थुकासाठी? काही मर्यादा आहे असतात ना राव. असं थोडं एवढं लगे एवढं नसतं ना. तुमचं मोठभर समाज आहे म्हणून काय तुम्ही कधी काही बोलत राहणार, आम्ही ऐकून घेणार. आता किती दिवस चालणार आहे? तेरा महिने झालं ना आम्ही ऐकून घेतो. आणि काय अधिकारी, काय अधिकारी पोलिसाला आमचा रस्ता अडवायचा? कोणी ते जाधव असू द्या, मराठ्याचा असला तरी टाका त्याला बडतर्फ करून साल्याला. म्हणजे लोकांच्या यायचा जायचा रस्ता अडवतो. हे का पोलीस आहे का? मग घोषणाबाजी नाही करणार तर काय करणार पोरं? मग लोकांनी यायचं कुठून? लोक नाही झोपू शकत घरी, नाही राहू शकत घरी, त्यांना नाही दम निघत. मला इकडं त्रास झाला, माझं उपोषण लांबलं, माझ्या जातीत लोक नाही घरी थांबत. गावातले गाव गावाचे गाव इकडे गाड्या भरून निघत. त्यांनी कुठून जायचं? डोक्यात काय चिखलातून जायचं? तुम्ही अपमान करायला लागलात माझ्या जातीचा. पोलीस असो, देवेंद्र फडणवीस हे सांगतो का तुम्हाला? असं का चालून देईल मी? अजिबात रस्ता अडवण्याचा कोणाला अधिकार नाही. तुमच्या इकडून यायचं म्हणून तुम्ही रस्ता अडवून, तुम्हाला का लोकांच्या गावातून यायचं का? तुम्हाला गेवरातून यायचं, उद्या शहागडातून यायचं, कुकडून यायचं तुम्हाला, मग पाचडकडून यायचं तुम्हाला, भांबीर या मांड्याकडून यायचं. असं कोणचंही अरे लोकशाहीनं अधिकार दिला, प्रत्येकानं आंदोलन केलं पाहिजे, ठीक आहे, त्यात काय दुमत आहे, प्रत्येकाने केलं पाहिजे. विरोध करायला असो नाही तर मागणी करायला असो, आंदोलन केलं पाहिजे. पण हे असलं काय, आम्ही बसलो की तुम्ही बसायचं, नाही आम्ही बसलो की तुम्ही बसायचं, हे काय नुसतं त्या छगन भुजबळने परळीवाल्याने साथ दिली म्हणून काय, शे दीडशे गाड्या परळीवाल्याने दिल्या म्हणून होय. हे
तुमचं उपोषण चालू आहे काल.
पुढची काय भूमिका आता तुमची, या पुढची काय भूमिका? सहावा दिवस.
आता मला अंमलबजावणी पाहिजे सगळ्या मागणीची, बाकी डोक्यात लावायचं नाही माझ्या संग. आता ते बी मी जाहीर सांगितलं, पुन्हा आज सांगतो. आता रात्री सलाईन घेतली, आता बोलता यायला लागला म्हणून सांगतो. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात जायचं नाही. एक दुसरं, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले तर ते राजकीय भाषा बोलायला लागले. सात दिवस झाले राजकीय भाषा बंद केली बोलायची, एक शब्द वापरत नाही. पाडापाडी बंद.
तीन चार कामं केले आता. आता फडणवीस साहेबांनी आरक्षण द्यायचं या दोन चार दिवसाच्या आत. सगळ्या मागणीची आता अंमलबजावणी करायची. जो फायदा करील उघड्या डोळ्यांनी समाज बघत असतो फायदा कुणी केला. तुम्ही फायदा करा, लोक उघड्या डोळ्याने बघतात कुणी फायदा केला. आता बंद सगळं बोलायचं केलेलं आहे. आता या दोन तीन दिवसाच्या आत सगळ्या मागणीची अंमलबजावणी करायची फडणवीस साहेबांनी टोटल. मला काही घेणं नाही त्या राजकारणात, माझ्या समाजाला नाही. आम्ही आरक्षणासाठी एकत्र राहिलो, पण जर नाही दिलं ना आपल्या नावाने ओरडायचंच नाही. मग हे काय झालं मग. हा दोन हजार चोवीसला मराठीचं एक बी पोरगं गप्प बसत नसतं, मग माझ्या नावाने बोंबलायचंच नाही. काय झालं? आता तुम्हाला संधी दिली, मी राजकीय भाषा बोलत नाही. मला पुढून किती वार केली आहे दोन चार दिवसात, मी उत्तर दिलं का? आणखी नाही बी द्या द्या, मग आणखी ना पंधरा दिवस मरूच तर बसायची तयारी. कुणाला काय बोलायचं तर बोलू दे समोरून, मी एकच उत्तर देणार. त्याच्यानंतर सगळे हिशोब पुरा करेल. जर नाही दिलं तर सोडणारच नाही.
रात्री तुमचं कुणाशी बोलणं झालं होतं? त्यांनी काय आश्वासन दिलंय का? आणि तुम्ही उपचार पुढे सातत हं.
नाही नाही उपचार घ्या म्हणले. त्यांचं म्हणणं होतं उपचार. मला दोन तीन बारा काल चक्कर आली, मला ती कळाली मी नाही आधी, नंतर कळाली.
कुणाचा फोन होता पण?
मंत्री शंभूराज साहेबाचा आणि त्या केसरकर साहेबाचा, दुसरं कोणाला. मी रात्री सांगितलं ना,
बरं. आता तुम्ही
एक सलाईन घ्या, बघतो आम्ही एक दोन दिवसात काय करायचं. म्हणलं नक्की ना, ठीक. मग मी ते रात्री घेतली, सर काढून बी टाकले सगळे लगेच लगेच काढून.
आता तुम्ही उपचार घेणार आहे?
आता घेणार नाही, उपचार बंद, घेणार नाही. रात्री त्यांच्या शब्दाचा मान ठेवला, रात्री घेतली. किती घेतली काय मला काय माहीत नाही, पण रात्री घेतली. दोन का तीन वाजता त्यांनी लावली, सकाळी काढून फेकायला लावली त्यांना लगेच. घेणार नाही आता.